पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण अर्थात P M R D A केवळ नियोजनातच नाही, तर आपत्ती व्यवस्थापनातही आघाडीवर आहे. पावसाळा असो, पूरपरिस्थिती, आग लागण्याच्या घटना की अचानक निर्माण होणाऱ्या आपत्ती, P M R D एचे अग्निशमन विभाग आणि पुणे महानगर आपत्ती प्रतिसाद पथक म्हणजेच P D R F नेहमी तयार असते. वाघोली, मारुंजी आणि नांदेड सिटी येथील तीन अग्निशमन केंद्रे, आधुनिक गाड्या आणि चोवीस तास तैनात जवान, तर दुसरीकडे P D R F हे प्रशिक्षित व सुसज्ज दल. दरड कोसळणे, पूर, रसायन गळती, अपघात अशा प्रत्येक संकटाच्या वेळी तात्काळ घटनास्थळी पोहोचते. Boat, life jackets, crane, hydraulic कटरपासून ते रेस्क्यू रॉकेट लॉन्चरसारखी उपकरणं, प्रत्येक गोष्ट सज्ज. या पावसाळ्यात नागरिक सुरक्षित राहावेत म्हणून आम्ही सज्ज आहोत. P M R D A आपत्तीला तत्पर, नागरिकांच्या सेवेसाठी कटिबद्ध.